बा कस करते बा बा. ए बा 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 कर कर बा. आ तो कधी बाळा बाहेर काढते तो. आ कर, आ आ कर, चल कर गे. नाही. झोका खाऊ नये, खाऊ नको झोका. इकडं बघ, इकडं बघ बरे नाकाचे डोरे. ए बरे इकडं बघ, खाली बघ नको, कशी बघते खाली. बुवा बुवा इकडं बघ. आहा. आहा. बा. या. बुप. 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 बा. पा पा पा. हाय मित्रांनो, आलोय दीदीला कपडे घ्यायला दुकानात. हो जवळच आहे, बोटी सगळं भेटतंय, चापला फेपला ओके. तिथं चौकात आहे. उन्हाच्या कारात आलोय, मरणाचं ऊन पडले. हो उद्या आम्हाला उन्हाच्या कारात प्रवास करायचा आहे. ड्रेस घ्यायला आली एकदम. मी थांबलोय बाहेरच, म्हणलं काय आत काम आपलं तरी घ्या आणि या म्हणलं बाहेर. म्हणलं तुम्हाला तर बाहेरचं जावं तर खूप वातावरण. विशेष म्हणजे कसा रोड वाटतोय बघा. सगळ्या प्रकारची दुकानं पण आहेत तिथे. तिथं काय भेटतंय जसे हो इकडं पलीकडं पाईपाचा पण स्टॉक आहे उपलब्ध. नुसते गाड्याची वर्दळच बघायची भाऊ पुण्यात आल्या, दुसरं काय नाही. बघा ह्या बाईने किती नाटाफाटा केला प्लॅस्टिकच्या चटया, उषा, इथं मकरंद भाऊ इकडं पण मकरंद भाऊ आहेत आणि हे गाद्या सगळं विकण्यासाठी उपलब्ध आहेत. आणि बिहारचं गँग आहे कामाला आलेलं पलीकडला गडीन देऊ. टोटल गर्दी झालेली आहे. इथं बॅरिकेटिंग केल्या, इथनं सरळ पलीकडे जाय होता पुण्यात रोड, पण इथं ट्रॅफिक व्हायचं त्यामुळं तिकडून अशी बॅरिकेटिंग वर टाकली आणि तिकडून वरनं खाली यायचं आता आणि मग इकडं शिरायचं, असं केलंय त्यांनी. चला, बाय बाय. मित्रांनो, आमची परी खाती तो मोबाईलच पोहे चारती. परे, मोबाईलच आहेत पोहे. पोहे तुला नाही खायच्या? आ तो का बघ कशी करते. ककडी खायची का? ककडी खायची ककडी? आओ तो मोबाईल उचलला कशी करते बघ आता. लगेच इकडे येऊन बसते का ना बाबा. पोहे बघ मोबाईल असला येडचाळा करते. काय नाही पोहेन काय नाही बाबा. अशा तऱ्हेने चाललंय नियोजन दुपार. चला. मित्रांनो, परीचं चाललंय बादलीत खेळायला. कुठं आणला कोण बघू?
काय केलं होतं बा?
काय केलंय काय माहित. चहा, चहा आणलेला आहे चहा. पोळण परे पोळण माग सर. पोळण ना माग सर. तुला प्यायचा का चहा? अरे ते दिसत नाही, ब्लर केलंय मागचं. परी दिसती फक्त. ए परी, इकडे इकडे चेपे हो. चला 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 चला, चल की चल. इकडे ये. चल ये इकडे चल. बघा कसला खेळ चालू आहे.
वर बघ. बघा ना.
स्माईल.
आज बरं एकदा हा.
स्माईल.
I I I I.
Bye कर एकदा सगळ्यांना, बाय कर.
कर बाय बाय.
बाय.
टाका बाय बाय, बाय बाय कर.
बाय.
हा, आबाचं लय नाव घेती बा.
आबा.
नको हात लाव.
मी
जा.
पलीकडे.
जा की मग. पर इकडे. चला ए पर इकडे, चहा पिऊन झालेला आहे मस्तपैकी. इकडे ये. चल, नाटक करू नको. बरोबर. मित्रांनो, झाले वातावरण असं. आता वाजलेत 5 आणि मी फिरतोय इकडं. चला, वापस जाएंगे परी के पास. गॅलरी लावून गेलो. डॉन लोक काय करतात बघ, डॉन काय करते परे? परी बघती कपडे उचलून. मी आलो इथे. TV9 चालू आहे इथं मित्रांनो. आणि ही वासा रोड आहे इकडे मस्तपैकी. ओके, नियोजन चाललंय. 2 दिवस झालं नुसतं खोलीत. हा, कसं आहे मित्रांनो? बसलोय निवांत, हातपाय धुलं, निवांत रिलॅक्स. काम केल्यापासून जास्त कंटाळा येतोय. बसलोय आता इथं ओके मध्ये. काहीतरी पुण्यात आंदोलन चालू आहे वाटतं काँग्रेसचं, त्यांचं चाललंय टीव्हीवर. बसलोय बघत.
काय तर राजकारण चालू आहे बघा. काय काय असलंच असतं शेतकऱ्यांना कोण लक्ष द्याय नाही. बाकीचं आंदोलन व्हायला लागलं किती मरणाची हाणामारी चालू आहे पार.
आपण पाहू शकतोय सगळे
असंच चाललंय मित्रांनो.
कार्यकर्ते आता निघालेले आहेत आणि
परी खेती तिकडे खोलीत. ओके मध्ये मी बसलो इथं आता.
प्रयत्न पुणे पोलिसांकडून
नियोजनबद्ध चाललंय कार्यक्रम टीव्ही.
कार्यकर्ते आता काँग्रेस भवनकडे निघालेले आहेत. आपण पाहू शकतो युवा मोर्चाचे सगळे कार्यकर्ते आहेत आणि
विषय चाललाय काहीतरी वाटतं.
बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. मात्र
परी आली दिसते इकडे, वाजते काय ते पाहिजे आली वाटतं. बरं इकडे अरे अरे बरं इकडे येते का?
पोलीस उपायुक्त
कुठं जायचं चपल्या नाही जायचं.
परे इकडे चल. ये नाही तिकडेच काय काय करते काय नाही.
दुसरी बघा कुठे.
अरे चप्पल कुठे गेली एक? हा, <laughs> एक चप्पल घाललं चलतंय का काय ला खरं नाही.
तिने घातली चप्पल.
चप्पल कुठं टाकली बघ.
दुसरी कुठे गेली का माऊली का?
हा. एकच चप्पल टाकली.
घुमली दुसरी, घुमली. आता कुठे काय?
गमून गेली चप्पल एक. नवी बी कमी होती काय न घेतलेली.
राहू दे नका.
चला बाय बाय, रामकृष्ण हरी. भेटू उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये.
राहू दे.